येळकोट येळकोट जय मल्हार. मल्हारी भक्तांनो, आज चंपाषष्ठीचा पवित्र असा दिवस आहे आणि मागील पाच दिवसापासून आपण खंडोबा देवाची अतिशय भक्तिभावाने तन मन धनाने सेवा करत आहोत आणि त्यामुळं अतिशय आनंदी उत्साहामध्ये सुंदररित्या हे पाच दिवस गेले आहे. मल्हारी भक्तांनो, आपण तन मन आणि धन अर्पण करून आपल्या खंडोबा देवाची सेवा केली आणि आज खंडोबा नवरात्रीचं घट उठणं होत आहे, म्हणजे चंपाषष्ठीचा दिवस एक अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असा दिवस आहे. मल्हारी भक्तांनो, आजचा दिवस सामान्य नाही हे लक्षात ठेवा. आजचा दिवस अत्यंत खास, अत्यंत शुभ असा आहे, कारण आज जेही काही मागाल ते खंडोबा देवाच्या कृपेने प्राप्त होऊ शकतं. मनातील इच्छा, मनोकामना, पैसा, सुख, समृद्धी सगळं काही आपल्याला खंडोबा देवाच्या कृपेनं मिळू शकतं, यामध्ये थोडीही शंका नाही. फक्त खंडोबा देवावर पूर्ण विश्वास असावा, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा असावी. तर मल्हारी भक्तांनो, आजच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आज आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा आणि सहकुटुंब आपल्या खंडोबा देवाचं दर्शन घ्या, आपल्या कुलदेवतेचं दर्शन घ्या. हा दिवस दुर्लक्षित करू नका, कारण हा दिवस वर्षातून एकदाच येतो. आणि खंडोबा देवाचं दर्शन झाल्यानंतर एका ताटामध्ये भंडारा, खोबरं आणि फुलं घ्या. देवाला फुले जी आहेत ती श्रद्धेने आदराने अर्पण करा. त्यानंतर भंडारा आणि खोबरं उधळताना मोठ्या भक्तिभावानं अतिशय उत्साहानं आपला येळकोट येळकोट जय मल्हार असा खंडोबाच्या नावांचा जयघोष करायचा आहे. आता जेजुरीच्या दिशेने तोंड करून तिकडेही आपला भंडारा उधळायचा आहे आणि त्या दिशेला खंडोबाची दिव्य ऊर्जा वास करते हे विसरू नका. त्यामुळं जेजुरीच्या दिशेला तोंड करून नक्की भंडारा उधळा. यानंतर घरातील प्रत्येक खोलीमध्ये, दारामध्ये, अंगणामध्ये थोडा थोडा भंडारा उधळत आपल्याला जायचं आहे आणि खंडोबा देवाचा जयघोष करायचा आहे, येळकोट येळकोट जय मल्हार. यामुळं काय होतं की यामुळं घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि घरामध्ये दिव्य शक्तीचा प्रवेश होतो.
मल्हारी भक्तांनो, आता पुन्हा खंडोबा देवासमोर आपल्याला बसायचं आहे. हात जोडून मनापासून त्या ठिकाणी आपल्याला प्रार्थना करायची आहे किंवा बोलायचं आहे, म्हणायचं आहे. आणि त्यावेळेस आपल्याला बोलताना म्हणायचं आहे की हे खंडोबा देवा, मागील पाच दिवस मी जितकी जमेल तितकी सेवा केलेली आहे, मनाने केलेली आहे, श्रद्धेने केलेली आहे, भक्तिभावानं तुमची सेवा केलेली आहे. काही चुकलं असेल तर क्षमा करा. माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर तुमची कृपा सदैव राहू द्या. तुम्हीच आमचं सर्वस्व आहात, तुम्हीच आमचे तारणहार आहात. आमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य आणि पैसा सर्व काही तुमच्या कृपेनं प्राप्त होऊ द्या. या प्रार्थनेनंतर खंडोबाचा जो दिव्य मंत्र आहे तो दिव्य मंत्र आपल्याला या ठिकाणी बोलायचा आहे आणि तो दिव्य मंत्र आहे ओम मल्हारी मार्तंडाय नमः, ओम मल्हारी मार्तंडाय नमः. हा जो खंडोबा देवांचा पवित्र असा दिव्य असा जो मंत्र आहे हा मंत्र आपला एकशे आठ वेळा किंवा कमीत कमी एकवीस वेळा तरी या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे, श्रद्धेने करायचा आहे, भक्तिभावाने करायचा आहे. आणि मंत्र असा जपा की आपल्या डोळ्यासमोर श्री खंडोबा देवांची मानस प्रतिमा आपल्याला दिसायला हवी. आणि मल्हारी भक्तांनो, तुम्हाला विश्वासाने सांगतो, हा मंत्र जसा जसा तुम्ही जपत पुढे जाल, बोलत पुढे जाल, तसा तसा तुम्हाला या मंत्राचा चमत्कारिक परिणाम पाहायला मिळेल. या मंत्राचा अनुभव तुम्हाला दिसायला लागेल. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. प्रत्येक अडथळ्यामधून, प्रत्येक संकटामधून, प्रत्येक समस्येमधून मार्ग निघेल. घरामध्ये पैसा नसेल तर पैसा यायला लागेल. घराची प्रगती होत नसेल तर प्रगती व्हायला लागेल. यश मिळत नसेल तर यश मिळायला सुरुवात होईल आणि सगळी सुखं तुमच्या पायाशी लोळण घालतील. मल्हारी भक्तांनो, आजचा दिवस हा पवित्र असा दिवस आहे आणि खंडोबा देवाची कृपा तुमच्या घरावर सदैव राहो हीच खंडोबा देवाचरणी प्रार्थना. तर चला, खंडोबा देवाच्या या शक्तिशाली आणि दिव्य अशा मंत्राचा पुढील काही मिनिटे आपणही मंत्र जप करूया.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. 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 ॐ मल्हारी मार्तंडाय नमः.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः.